तलाठीची जाहिरात आहे ती सप्टेंबरमध्ये येणार आहे का नक्की ती जानेवारीमध्ये तिथून पुढे येणार आहे, ह्या बऱ्याचशा गोष्टीचे जे काही प्रश्न आहेत तुमच्या मनामध्ये आहेत. 2 ते 3 मिनिटांमध्ये काय मुद्दे आहेत ते आपण क्लिअर करूयात, जेणेकरून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्लॅनिंग करायला खूप सोपं जाईल. त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की तलाठी भरतीची तुम्ही तयारी करत असाल तर ही बॅच तुमच्यासाठी स्टार्ट झालेली आहे आणि ही बॅच 100% तुम्हाला निकालापर्यंत घेऊन जाण्यासाठी खूप मदत करणारी ठरेल, एवढं या ठिकाणी मी सांगतो. आता तलाठीबद्दल काय माहिती आहे ती लक्षात घ्या. तर इथं काही पत्रक माझ्या समोर आहेत. ह्या पत्रकांचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला काय गोष्ट लक्षात येते बघा की 13/9/2025 म्हणजे 13 सप्टेंबर पर्यंत जे पाठीमागची तलाठी भरतीची प्रक्रिया आहे, अर्थात काही ठिकाणची वेटिंग लिस्ट क्लिअर असेल, काही ठिकाणचे जॉईनिंग देणं असेल किंवा जे काय त्या भरतीच्या संदर्भातले मुद्दे आहेत, का तर 4300 काहीतरी पदवती 3800 लोकांनी जॉईन केलेले आहेत, 400-500 पदांचा मुद्दा आहे. मग यामध्ये जे काय फायनल प्रक्रिया आहे त्याची, हे कोर्टानं सांगितले की 13 सप्टेंबर पर्यंत तुम्ही पूर्ण करून घ्या. आता बघा, जोपर्यंत पहिली प्रक्रिया 100% पूर्ण होत नाही तोपर्यंत नवीन ऍड करण्यासाठी आपण पहिलं बोलतोय की 1700 पदं रिक्त आहेत, परंतु यामध्ये किती पदं ज्याला आपण बाकी राहणार आहे यातनं, अशा पदांचा पण विचार होणं गरजेचं आहे. तरी पहिली प्रक्रिया जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत नवीन प्रक्रिया स्टार्ट होऊ शकत नाही. हा एक मुद्दा लक्षात घ्या. MPSC ची होती परंतु तलाठी भरतीसारखी प्रक्रिया होत नाही. आता त्याच्याबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की शासनाचा हा जो GR आहे ह्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की 150 दिवसाचा जो प्रोग्राम आहे त्यामध्ये 2 ऑक्टोबर पर्यंत जी पदभरती आहे, जवळजवळ 75,000ची पदभरती ह्यामध्ये जी केलेली होती अगोदर आणि त्यातनं जी बाकी होती 30-40 हजार पदं, त्यांची प्रक्रिया 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत पूर्ण करून घ्या असं यांचं म्हणणं आहे. तर या सगळ्या गोष्टीतून आपलं कन्क्लुजन काय निघतंय बघा, तर एकंदरीत 13 सप्टेंबर ह्या वेळेस तलाठीची प्रक्रिया पूर्ण व्हायला पाहिजे कोर्टाच्या नियमानुसार. 2 ऑक्टोबर पर्यंत शासनाने ही प्रक्रिया राबवायला सांगितलेली आहे विविध डिपार्टमेंटला. अर्थात सप्टेंबर ऑक्टोबरच्या आसपास ही ऍड येऊ शकते आणि जर नाही आली तर काय होईल का तर ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याची आचारसंहिता लागू होईल. ते जवळजवळ आपण पाहतो 2 महिने सगळा खेळ होणार, म्हणजे ऑक्टोबर गेला, नोव्हेंबर गेला आणि डिसेंबरमध्ये जर ही प्रक्रिया राबवायची राहिली तर ती रितसर MPSC कडे जाऊ शकते. म्हणजे एक चान्स इथं बनतो की ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये ऍड येण्याचा, आणि नाहीच आली, आपण धरून चला की आलीच नाही, तर तलाट्याला अभ्यास काय आहे? मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, GS GK आहे, यामध्ये इतिहास भूगोल आहे. उद्या चालून ही प्रक्रिया MPSC कडे जरी गेली तर MPSCचं असं कोणतंच पद नाही की ज्याला हे विषय म्हणजे सरळ जनरल ग्रॅज्युएशन विद्यार्थ्यांचं असणारं पद की हे विषय वगळता परीक्षा होईल, आहे का पद? म्हणजे हा अभ्यास वाया जाणार आहे का? नाही जात. का तर तुम्ही बघितलं असेल की गेल्या वेळेस गट ब च्या एक्झामचा निकाल 62 62.5 मार्काचा लागला गट ब चा पूर्व परीक्षेचा. आता एवढा का वाढला? का तर हे सरळ सेवेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत की यांच्या प्रश्नाची पातळी गट ब च्या प्रश्नाची पातळी विशेष काय फरक कुठं नव्हता आणि म्हणून आपण पाहतो की मेरिट पण वाढत चाललेले आहेत. अर्थात सिलेबसमध्ये फारसे चेंजेस नाहीत आणि जर ऍड आलीच, ध्यानात घ्या, जर ऍड आलीच आणि एवढ्या जागा भरून गेल्या तर लवकर तलाट्याची भरती परत असणार नाही, म्हणून परत वेळ पण कमी असेल किंवा काय असेल, म्हणून अभ्यास तुमचा चालू ठेवणं, अभ्यासात तुम्ही राहणं ही गरज आहे. लक्षात आला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.